Bol इंडिया न्यूज, एक बोल सत्याचा, नेटवर्क ऑफ इंडिया. आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीची नाशिक पूर्व जिल्हा कार्यकारिणी बैठक संपन्न. मालेगाव वृत्तसेवा विनामूल्य प्रसिद्ध करिता सविस्तर माहितीसाठी वृतांत. वंचित बहुजन आघाडीच्या नाशिक पूर्व जिल्हा नवीन कार्यकारिणीची बैठक नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष दीपक उत्तमराव पवार यांच्या अध्यक्षपदी सदर बैठक झाली. राधिका हॉटेल, मालेगाव येथे संपन्न झाली. महासचिव संजय जगताप यांनी प्रस्तावित केले. बैठकीत नवनिर्वाचित जिल्हा पदाधिकाऱ्यांचा परिचय व सत्कार जिल्हाध्यक्ष दीपक पवार, महा राज्य सोशल मीडिया प्रमुख जितरत्न पटाईत, महासचिव संजय जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीस सामोरे जाणार असल्याचे सांगून सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी व समर्थकांनी जोमाने कामाला लागावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष दीपक पवार यांनी केले. या बैठकीस उपाध्यक्ष आनंद शिनगारे, जगदीश खरे, कैलास लोहार, समाधान भास्कर, भाऊसाहेब पवार आणि आम्रपाली निकम, सचिव कादीर शेख, राम बस्ते, प्राध्यापक राजेंद्र पवार, सहसचिव हरीश पाटील, संजय मोहिते, बारकू जाधव, संघटक सुदर्शन पाटील, जितेंद्र ठाकूर, रमेश अहिरे, किशोर अंकुशे, I T प्रमुख शैलेश महाले, प्रसिद्धी प्रमुखपदी दीपक उशिरे उपस्थित होते. सूत्रसंचालन मालेगाव तालुकाध्यक्ष शशिकांत पवार यांनी सूत्रसंचालन व बैठक व्यवस्थापन संदीप महिरे, नितेश हिरे यांनी केले. कार्यकारिणीच्या बैठकीत नाशिक पूर्व जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत होण्यासाठी, समाजातील वंचित, शोषित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि स्थानिक प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी ही कार्यकारिणी प्रभावीपणे काम करेल, असा विश्वास विद्यमान पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲड. प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात वंचित समाजाच्या हक्कांसाठी संघर्ष सुरू आहे. नव्याने जाहीर झालेल्या या कार्यकारिणीमुळे नाशिक जिल्ह्यात पक्षाची भूमिका अधिक प्रभावीपणे राबवली जाईल.
सोशल मीडियाचे प्रमुख सन्माननीय दादा पटाईत यांचा सत्कार नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष करतील. या कादीरभाई, या बस्ते साहेब, संजय या.
या सर्वजण या.
मागे सारखा.
नयन भाऊ या.
सगळे जा, सगळे मागे पुढे उभं राहून जा.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो.
त्यांना बोला.
मला मला जो काम करायचा एक्सपिरियन्स माझ्यामध्ये जी माहिती मला आहे ती माहिती कुठेतरी मी पक्षासाठी पूर्ण ताकद त्या माझ्या ज्या माझा जो अनुभव आहे त्या अनुभवाचा पूर्ण ताकद लावण्याचा प्रयत्न करणार आहे. मला सगळ्यांनी माफ करायचं आहे. मी काम करून घेणारा माणूस आहे, पहिल्यांदा लक्षात ठेवा.
सोशल मीडियाचे प्रमुख, मालेगावचे सर्व सर्व आमचे जीवदत्त पटेल हे आपले पुढील मार्गदर्शन करतील.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. सर्व आजच्या नवनियुक्त जिल्हा कमिटीचं मी सुरुवातीला अभिनंदन करतो. अनेक नवीन चेहरे या जिल्हा कमिटीमध्ये दिसत आहेत, त्यांचंही स्वागत आहे या परिवारामध्ये. खरं म्हणजे एकदम अटीतटीच्या वेळी म्हणजे युद्ध सुरू आहे आणि त्या मैदानात आपण सगळे उतरलेलो आहोत. कालच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकांच्या सगळा कार्यक्रम तारखा जाहीर झालेला आहे आणि आपल्यावर जे बर्डन आलेले आहे, जी जबाबदारी आलेली आहे, ते सर्व तुम्ही ताकदीनं जोमानं पार पाडाल ही अपेक्षा मला आहे. पक्षानं जी जबाबदारी दीपक भाऊ असतील, संजू भाऊ असतील आणि आपण सगळ्यांवर जी दिली आहे ती तुम्ही जोमाने पार पाडावी. मागे काय झालं, इतिहासामध्ये काय झालं, मागच्या कमिटीने काय केलं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टींना मुठमाती द्यायची आहे. त्या गोष्टींची चर्चा नाही व्हायला पाहिजे. पुढे आपण कसं घेऊन जाणार, तुमच्याकडे काही विजन असतील, तुमच्या तालुक्याचे काही प्रश्न असतील, ते समोर जिल्हाध्यक्ष असतील, जिल्हा महासचिव असतील, यांच्याकडे ते तुम्हाला मांडायचं आहे. मला वाटतं उद्या परवापासनं सर्व जिल्हा कमिटीचा तालुका निहाय दौराही सुरू होणार आहे. त्या त्या तालुक्यामध्ये जाऊन ऍक्टिव्ह लोक कोण काम करतायत का त्यांच्या मुलाखती घेऊन पुढच्या दोन तीन दिवसामध्ये आपण त्या कमिट्या घेऊन मुलाखती घेऊन त्या आपण पक्षाला पाठवून तालुका कमिटी आपण सगळ्या गठीत करणार आहोत. शहराच्या कमिटी असतील, जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये तेही होणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये ज्या नगरपालिका आहेत, नगर परिषदा आहेत, त्यांची सगळी माहिती जिल्हाध्यक्षांना आपण सगळ्यांनी पुरवायची. कोणी इच्छुक उमेदवार असतील जे चांगल्या पद्धतीने टफ देऊ शकतात, त्यांना इतर पक्षांकडनं ऑफर आहे पण मिळाले नाही म्हणून ऐनवेळेस आपल्याकडे येऊ शकतात, अशी शक्यता असणारे काही लोक आहेत का, ती शोधणं हे सगळं तुमचं आता स्थानिक स्तरावर काम आहे. मगाशी <clears throat> Deepak भाऊंनी सांगितल्याप्रमाणे भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष सोडून इतर सर्व लोकांशी आपण युती करू शकतो. ती कशी करायची त्या संदर्भातला प्रोटोकॉल आहे, पक्षाने त्या संदर्भातले आदेश दिलेले आहेत. त्या लोकांनी तुमच्याकडे अप्रोच केले, तुम्हाला भेटले, तुम्हाला पत्र दिलं तर ती माहिती ताबडतोब जिल्हाध्यक्ष असतील, जिल्हा महासचिव यांना कळवायची आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पुढील बोलणी काय करायची आहे. म्हणजे नुसतं युती केली, आपलं मतदान त्यांना झालं, त्यांचं मतदान आपल्याला ट्रान्सफर झालं नाही, त्यांचा उमेदवार निवडून आला, आपला उमेदवार पडला, अशा गोष्टी होऊ शकतात. निवडणुकीचा काळ आहे, इथे कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवायचा नाही. हे निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आपला कार्यकर्ता कशा जास्तीत जास्त पद्धतीने निवडून येईल त्याच्यासाठीची काही रसद पक्षाच्या वतीने त्याला पुरवता येईल का, जिल्हा कमिटी त्याला कसं सहकार्य करेल, तालुकी कमिटी त्याच्या प्रचारामध्ये प्रसारामध्ये कसा भाग घेईल, हा सगळा त्या नियोजनाचा भाग आहे. आणि या सर्व गोष्टींवर माझं सुद्धा लक्ष असणार आहे. पक्षाचे वरिष्ठ सुद्धा याच्यावर लक्ष देऊन असणार आहेत. आपल्या पक्षाच्या प्रभारी आणि नाशिक जिल्ह्याच्या ज्यांच्याकडे जबाबदारी आहे दिशाताई शेख, त्या सुद्धा या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून आहेत. त्याच्यामुळे ही निवडणूक आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे. कार्यकर्त्यांनी जोरदार पद्धतीने तयारी लागा. जे कोणी इच्छुक आहे, ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांना जिल्हा कमिटीला तशी पूर्वकल्पना द्या, पूर्वसूचना द्या, म्हणजे मग त्यांच्यासाठी काही आपल्याला रणनीती आखता येईल का, त्या शहरामध्ये तशी काही बांधणी करता येईल का, इतर समविचारी लोकांशी संघटनांशी आपल्याला बोलता येईल का, ही सगळी गणित.